नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी साधा सोपा आणि इतका चविष्ट नाश्ता बनवणार आहोत ना, सगळ्यांना खूप आवडेल आणि स्पेशली लहान मुलांना सहसा ते खात नाहीत, पण हा नाश्ता ते आवडीने आणि मागून मागून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रत्येक वेळेस आपल्याला dosa खायचा असतो, सकाळी नाश्त्याला मुलांना dosa पाहिजे असतो आणि आपल्यालाही dosa खावंसं वाटतो, तेव्हा तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकता. तर आज आपण bun dosa बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे एक वाटी रवा, बारीक नसला तरीही चालेल, आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचाच आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी रवा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा दही टाकलेला आहे. माझं खूप आंबट दही आहे म्हणून एक चमचा टाकलं आहे, तुमचा जर आंबट नसेल तर अर्धी वाटी टाकू शकता. त्यानंतर इथे एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचा छान बॅटर बनवून घ्यायचा आहे. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. आता ते मी रवा छान बाजूला ठेवलेला आहे, मस्त भिजेल तोपर्यंत आपण इकडे तडका बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी घातलेला आहे एक चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि इथे मी खिसून अद्रक टाकलेली आहे. अद्रकने खूप छान टेस्ट येते, नक्की टाका. त्याच्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो टाकायचा आहे आपल्याला आता आणि छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये त्याला मिक्स करत राहायचं आहे. तर पाहू शकताय कांदा थोडा थोडा मऊ पडतोय, आपल्याला थोडा वेळ अजून ठेवायचा आहे. कांदा बारीक चिरल्यामुळे लगेच मऊ पडतो आणि कलरही त्याचा पटकन चेंज होतो. आता कांदा छान कडला गेलेला आहे, पाहू शकताय त्याचा कलरही छान चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आता हे पूर्ण मसाला आपल्याला टाकायचा आहे किंवा तडका आपल्याला टाकायचा आहे बॅटरमध्ये. तर इथे बॅटरमध्ये आता तडका टाकून घेतलेला आहे. आता पूर्ण मिक्स करून घेऊयात. आपण अगोदरच मीठ टाकलेलं आहे म्हणून इथे आपल्याला काही मीठ टाकायचं नाही आहे. आता तडका छान मिक्स केलेला आहे मी. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीरीने चवही छान येते आणि दिसायलाही आपला जो bun dosa आहे तो छान दिसतो, म्हणून इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आता कोथिंबीर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय कोथिंबीर छान मिक्स झालेली आहे आणि आपलं बॅटर पाहू शकताय असं आपली कन्सिस्टन्सी पाहिजे, जास्ती पातळ नको किंवा जास्ती घट्ट नको.
त्याच्यानंतर तेच पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोठा एक चमचा तेल टाकलेला आहे. आता आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहे chutney. तर चटणीसाठी इथे मी आता अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत तेलामध्ये. जिरे छान परतू द्या. त्याच्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, अशाच पाकळ्या टाकलेल्या आहेत, काही ठेचलं वगैरे काहीच नाही. त्याच्यानंतर एक अद्रकचा तुकडा टाकलेला आहे, अद्रकने चटणीला खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर एक कांदा अशा प्रकारे मी इथे कापून टाकलेला आहे. आता कांदाही छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा छान परतला गेलेला आहे तेलामध्ये, पाहू शकताय थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे, जास्तच काळा करायचा नाहीये. त्याच्यानंतर इथे एक टोमॅटो आपल्याला कापून घेतलाय, तो मी इथे टाकून घेणार आहे. आता टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचा. टोमॅटो शिजायला थोडा वेळ लागेल, पूर्ण मऊ होऊ द्यायचा आहे टोमॅटो. त्याच्यासाठी मी इथे काय करणार आहे, लवकर मऊ होण्यासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनटं झाकण ठेवून आपल्याला छान टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. एक मिनिटानंतर मी झाकण उघडले, पाहू शकताय टोमॅटो पूर्ण मऊ झालेला आहे. आता इथे टेस्ट जी आहे अजून वाढण्यासाठी, अजून छान लागण्यासाठी इथे मी चिंच टाकलेली आहे, अगदी थोडी चिंच टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की टाका, याने chutney खूप छान लागते. त्याच्यानंतर मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर टाकते एक चमचा. त्याच्यानंतर लाल मिरची टाकते आहे. काश्मीर रेड चिली पावडरने चटणीला कलर खूप छान येतो. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे मी टाकते गरम मसाला एक चमचा, त्याने खूप छान चटणीला चव येते. आता पूर्ण मसाला मिक्स केलेला आहे. आता ह्या चटणीमध्ये मी टाकलेला आहे पाणी. तर पाणी टाकलं आहे, आपल्याला पूर्ण मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला शिजल्यानंतर चटणीची चव खूप मस्त लागते, म्हणून मी इथे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चटणीला झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटं झाकून मंद गॅसवर या चटणीला छान शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, झाकण उघडलेले आहे, पाहू शकताय chutney छान आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला मिक्सरच्या डब्यात काढून घ्यायचं आहे. तर chutney कलरला खूप छान दिसते. आता मिक्सरच्या डब्यात मी काढून घेते आणि आपल्याला आता ही chutney पूर्ण थंड होऊ द्यायची आहे, गरम गरम नका काढू. तर थंड झाल्यानंतर मिक्सरला काढून घेऊयात. तर आता मिक्सरला मी chutney काढून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे चटणीचा आणि सुगंधही खूप मस्त येतो, एकदम छान झालेली आहे आणि एकदम दाटसर अशी झालेली आहे. तर अशीच आपली chutney पाहिजे. आता हिला साईडला ठेवते, chutney ही रेडी झालेली आहे. आता आपण आपलं बॅटर रेडी करून घेऊयात. बॅटरमध्ये आपल्याला खायचा सोडा अर्धा चमचा टाकायचा आहे. आता पूर्ण हे बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा आपल्याला मिक्स करून घ्यायचं हे बॅटरमध्ये.
लगेच बनवायला घ्यायचं असेल डोसे वगैरे तरच खायचा सोडा टाकायचा, नाहीतर मग तुम्हाला जेव्हा बनवायचं तेव्हा तुम्ही टाकून बनवू शकता. तुम्ही टाकून थोडा वेळ ठेवलं तर ते तितकं फुगत नाही, म्हणून आपल्याला लगेच टाकून खायचा सोडा लगेच बनवायला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर तेल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावर झाकून. गॅसची फ्लेम पूर्ण स्लो ठेवा, नाहीतर करपू शकतं. आता मी ह्याला पलटवून घेणार आहे. खालून छान भाजलेला आहे. त्याच्या पाठीमागलच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे उलटून घ्यायचं आहे. मस्त जाळी सुटलेली आहे आपल्या ह्या बन डोस्याला. आता पाहू शकताय खालून किती खरपूस असा भाजला गेलेला आहे. दुसऱ्या साईडने पण मी छान भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकताय किती मस्त आपला बन dosa हा रेडी झालेला आहे. एकदम फ्लफी सॉफ्ट असा आणि जाळीदार, एकदम काही वेळामध्ये हे तयार केलेलं आहे मी. त्याच्यानंतर अजून आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तडका पॅनला तेल लावून घ्यायचं, त्याच्यानंतर बॅटर टाकायचं आणि झाकण ठेवायचं आहे आणि झाकण थोड्या वेळानं काढायचं आहे. आणि पाहू शकताय लगेच समजतं की खालून छान भाजलंय, तेव्हा आपल्याला पलटवून दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने मी हा बन dosa छान भाजून घेते. अशा प्रकारे सेट करून भाजून घ्यायचा आहे आणि आपला हाही बन dosa रेडी झालेला आहे. खूप मस्त फ्लफी झालेला आहे आणि मस्त फुगलेले आहेत आपले पूर्ण हे बन डोसे. आणि हे सगळे मी अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय एवढे अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत. एका वाटीमध्ये तुम्ही चार बन डोसे बनवून घेऊ शकता. तर छोटे छोटे बनवले तर पाच बनतील. तर चवीला अप्रतिम असे हे बन डोसे रेडी आहेत. तुम्ही सकाळच्या घाईमध्ये झटपट बनवू शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा सकाळी किंवा चार वाजता छोट्याशा भुकेसाठी तुम्ही मुलांना झटपट ही रेसिपी बनवून देऊ शकता. तर नक्की ट्राय करा. खूप अशी जाळीदार होते, मऊ होते, बाहेरून क्रंची खूप छान लागते आणि चटणीसुद्धा खूप मस्त झाली आहे. तुम्ही याच्यासोबतच नाही, इडलीसोबत डोस्यासोबत जर तुम्हाला चटणी बनवायची असेल तर अशाच प्रकारे चटणी बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज जाताना एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब कराच, जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी अजून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल, म्हणून प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि ट्राय करा ही रेसिपी. Bye bye.